नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ज्ञान हाच विकासाचा खरा मार्ग आहे आणि उत्तम शिक्षण हेच भविष्यातील यशाचं मूळ आहे. आजच आपल्या पाल्यासाठी निवडा खडवली परिसरातील एकमेव मान्यताप्राप्त English school, SRD Public School and Junior College, Raye, Khadavli, Thane. Pre primary ते 12वी पर्यंत इंग्लिश माध्यमातील शिक्षण, सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स स्ट्रीम्स एकाच ठिकाणी. नवीन शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश सुरू. SRD स्कूलची खास वैशिष्ट्य: डिजिटल क्लासरूम्स, अनुभवी आणि प्रमाणित शिक्षक, संस्कारक्षम शिक्षण, स्तोत्र श्लोकांसह अबॅकस, संगणक शिक्षण, CCTV सुरक्षा, मुलांसाठी खेळाचे मैदान, हिरवळ आणि स्लाइड्स. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा उपलब्ध. पूर्वीची जागा निंबवली, आता नवीन शैक्षणिक संकुल, राये, खडवली. संचलन राधिका देवी प्रेमलाल महतो जनकल्याण सेवा संस्था, अध्यक्ष दिगंबर सर. संपर्क 9930970382 आणि 7304243840. SRD, जेथे शिक्षण होतं संस्कारांचं आणि भविष्य होतं उज्ज्वल.
आमदार विश्वनाथ भोईर यांच्या उपस्थित कल्याण नागरिक साप्ताहिकाचा वर्धापन सोहळा संपन्न. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांच्या उपस्थित कल्याण नागरिक साप्ताहिकाचा वर्धापन सोहळा संपन्न झाला. कल्याण नागरिक हा कल्याणातील सर्वात जुना आणि प्रतिष्ठित साप्ताहिकांपैकी एक असून यामुळे समाजभान घडवण्यात मोठा हातभार लागल्याची भावना आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांनी यावेळी व्यक्त केली. कल्याण नागरिक साप्ताहिकाच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून कल्याण डोंबिवली भूषण पुरस्कार देऊन गौरव करण्यात आले, ज्यामध्ये कल्याणातील विविध क्षेत्रातील नामांकित मान्यवरांचा आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी संपादक मच्छिंद्र कांबळे, उपसंपादक चंद्रशेखर घोलप, विशेषांक प्रमुख निशिकांत बुधकर, योगेश जोशी, सुधीर लबांडे, प्रथमेश कांबळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.